हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे गोड शेंगदाणे, म्हणजे खारे गोड शेंगदाणे. तर खारे शेंगदाणे भरपूर वेळा आपण खाल्लेलेच आहे, तर गोड शेंगदाणे कसे करायचे ते बघणार आहे. एक पाव किलो शेंगदाणे आहेत. तर याला मिडियम गॅसवर असं खरबूस भाजून घ्यायचं आहे, एकदम असं बघू शकताय. तर असं सहज अशी साल निघाली पाहिजे. तर असे एकदम आता याला आता मी साल पूर्ण असं काढून घेते. तर बघू शकताय पूर्ण याची आता मी साल काढून घेतलेली आहे. तर एक वाटी शेंगदाणे आहे, तर एक वाटी आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. हे पण मिडियम गॅसवर याला आता विरघळायचं आहे. तर याला असं मिडियम गॅसवर गूळ विरघळून घेते. एकदम असं टेस्टी शेंगदाणे होतात हे. तर खारे शेंगदाणे खाण्यापेक्षा हे पण असं गोड लहान मुलांना आवडेल असं केले तर गोड शेंगदाणे. तर याच्यामध्ये मी एक चमच तूप घातलेलं आहे. तर आता गूळ पूर्ण असा विरघळत आलेला आहे. तर बघू शकता पूर्ण आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर आता गूळ एकदम असं छान विरघळलेला आहे. तर बघू शकताय थोडंसं आज एक मिनिटभर याला असं परतून घेते. पूर्ण आता गूळ विरघळलेला आहे आणि गॅस मिडियमच आहे. तर याच्यामध्ये एक थेंबभर असं टाकून बघते, लगेच आपल्याला असा गोळा याचा तयार झाला की आपला पाक तयार झालेला आहे समजायचं. तर बघू शकता एकदम असं गोळी तयार होते, याचा पाक एकदम असं परफेक्ट झालेला आहे. तर मी आता हे टाकल्याच्या नंतर गॅस बंद केलेला आहे. तर गॅस आता मिक्स करून घेते व्यवस्थित आणि गॅस बंदच केलेला आहे. तर आता प्लेटला थोडंसं अगदी तूप लावून घेते आणि ताटामध्ये असं पसरून घेते, कारण लगेच असं ते एकजीव होते. तर वाटीच्या साहाय्याने असं पूर्ण असं पसरून असं थंड करून घेतलेलं आहे. आणि थंड झाल्याच्या नंतर असं बघू शकता असं एकदम असं कुस्करायचं याला. तर लगेच एक एक शेंगदाणा असा साईडला होतो. तर एकदम असे गोड शेंगदाणे तयार झालेले आहेत. लहान मुलांना पण खूप आवडतील असं डब्यात वगैरे इकडं नेण्यासाठी. आणि खुसखुशीत शेंगदाणे झालेले आहेत याला. तर बघू शकता पूर्ण एक एक शेंगदाणे झालेला आहे, म्हणजे झालेला आहे. तर आता मी डब्यात भरून ठेवते. तर बघू शकताय एकदम असं टेस्टी शेंगदाणा खारी तयार आहेत, गोड शेंगदाणे. अधूनमधून खाण्यासाठी मुलांना खूप छान खूप टेस्टी शेंगदाणा, गोड शेंगदाणा तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.